जय महाराष्ट्र मित्रांनो. राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. मित्रांनो, राज्यामध्ये सुरू असलेली सोयाबीन हमीभाव खरेदी आता 31 जानेवारी 2025 पर्यंत राबवली जाणार आहे आणि याच्यासाठी मुदतवाढ देण्याच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं पत्रक 13 जानेवारी 2025 रोजी केंद्र शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, राज्यामध्ये सोयाबीन हमीभाव खरेदी ही 12 जानेवारी 2025 पर्यंत राबविण्याकरता केंद्र शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली होती. आता ही मुदत संपल्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याकडे या सोयाबीन हमीभाव खरेदीला मुदतवाढ देण्यासंदर्भात मागणी करण्यात आलेली होती आणि याच पार्श्वभूमीवरती एक महत्त्वाची अशी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्याच संदर्भातील एक महत्त्वाचं असं पत्रक आपण पाहू शकता. केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून काढण्यात आलेले हे पत्रक विनोद गिरी डेप्युटी कमिशनर यांच्या माध्यमातून मॅनेजिंग डायरेक्टर नाफेड यांना उद्देशून हे पत्र देण्यात आलेले आहे, ज्याच्यामध्ये राज्यात सुरू असलेले हमीभाव सोयाबीन खरेदी ही आता पुढे 31 जानेवारी 2025 पर्यंत राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, ज्याच्यामुळे अद्याप ही नोंदणी केलेल्या परंतु सोयाबीन विक्री न झालेल्या राज्यातील लाखो सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, ज्या पत्रकाची मोठ्या आतुरतेने शेतकरी वाट पाहत होते, हे पत्रक अखेर केंद्र शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेले आहे आणि याच्याच बद्दलचे एक महत्त्वाचं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.